सर्वांना श्री स्वामी समर्थ. Apli Sanskriti aani VishvaKatha ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण अडगळीत गेलेले शब्द या विषयावरती आज आपल्या या चॅनलवरती बोलणार आहोत. तर चला आपण याच्यावर चर्चा करूयात. तर काय आहे अडगळीत गेलेले शब्द हे शीर्षक? तुम्ही हे टायटल वाचताच क्षणी तुमच्या लक्षात आलं असेल की अडगळ हा शब्दच अडगळीत गेला आहे. पूर्वी ना प्रत्येक घरात एक अडगळीची खोली असायची. सगळ्या नको असलेल्या परंतु कधीतरी कामास येणाऱ्या वस्तू तेथे जाऊन पडायच्यात. 1 BHK किंवा 2 BHKच्या जमान्यात अडगळ सरळ भंगारवाल्याकडे जाते, बरोबर ना? तर जुनी घरे आठवताच तसे शब्द खूपच आठवायला लागतात, जसं की ओटी, ओसरी, पडवी, परसू, माजघर, बळद, कोठीघर, ओटा असे हे शब्द विसरायला झाले आहेत. चला तर मग अडगळीत गेलेले जे शब्द आहेत त्याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. जसं की माढा. आताच्या मराठी अँटिक पाण्याची अवैध सिंटेक्स टाकी लपवण्याचं ठिकाण. ही पूर्वी अभ्यासाची जागा पण असायची. तसंच आता व्हेंटिलेटर फक्त हॉस्पिटल किंवा थिएटरमध्येच दिसतो, बरोबर? पण पूर्वी दरवाजाच्या वर एक झरोका वजा खिडकी असायची. हवा खेळती राहण्यासाठी तिला व्हेंटिलेटर म्हणायचे. हे थोड्यांनाच माहिती असेल. वळचण हा असाच एक अडगळीत गेलेला शब्द. वळचण म्हणजे छपराच्या भिंतीच्याही पुढे असलेला भाग, जिथे ऊन पावसापासून घराचे संरक्षण होण्यासाठी तो तसा ठेवलेला असायचा. घराची वळचण ही गुराढोरांपासून आगंतुकांपर्यंत सगळ्यांनाच विसाव्याचं ठिकाण होतं. कोणीही तिथे विश्रांती घ्यावी असं ते ठिकाण म्हणजेच वळचण. तर आता आपण पुढचा शब्द बघणार आहोत, तो म्हणजे पांगुळ. पांगुळ म्हणजे काय? तर वळचणीवर पाऊस पडल्यानंतर बहुतेक पाणी पन्हळीतून जमिनीत जात असत, पण तरीही बरेच चुकार थेंब पन्हळीतून न जाता इकडून तिकडून खाली येतात, ती पांगुळी. तर दुसरा शब्द आहे फडताळ. फडताळ म्हणजे भिंतीतील कपाट, खुंटी, कोनाडे, देवड्या हे असेच अडगळीत गेलेले शब्द. जुन्या घरातील न्हाणीघर म्हणजेच बाथरूम असंच ऐसपैस चुलाण्यावर 25-30 लिटरचा हंडा तापत असायचा, म्हणजे दगडी चुलावर. चौरंग, अंग घासायला वज्री घंगाळ असायचे, तेही असेच कालबाह्य झाले आहेत. गृहिणींची कुंकवाची पेटी, त्यातील आरसा, फणी, करंडा, मेणाच्या डाबल्या साहित्य गडप झाली. सामान्य स्त्रीला शृंगारासाठी एवढं साहित्य पुरेसं व्हायचं.
आता व्हॅनिटी बॉक्सेस आल्या प्रसाधनं त्यांच्यात डोळ्यात व दुकानात मावेनाशी झाली आहेत. लहान मुलींच्या वेण्या घट्ट लोकरीच्या धाग्याने बांधल्या जायच्या, त्याला आगवळ म्हणायचे. हाही शब्द अडगळीत गेलेला आहे. स्वयंपाकघरातील चूल गेली, त्याचबरोबर चूल, वैल, निखारे हे शब्दसुद्धा गेले. स्वयंपाकघरातील सतेली, तपेली, कथली, रोवळ्या, गंज हे शब्द आठवेनासे झालेत. वोगराळं हा शब्दही असाच अडगळीत गेलेला आहे. पंचपाळे, चौफुले, कावळे हे सगळे हरवले आहेत. देवघराबरोबर सहान, गंधाची थाटी गायब झालेली आहे. काथवट हा शब्द तर इतिहास जमा झालेला आहे. काथवट म्हणजे लाकडी परात. हिंदीतली मन चंगा तो कथोटी में गंगा ही म्हण त्यावरूनच आलेली होती. कपड्याचा विचार करताना तठव, जाजम, बस्कर, सुताडे सगळे हरवून गेलेले आहेत. सोवळ्यात नेसण्याचा पितांबर हा शब्द ऐकू येतो, पण उत्तरवस्त्र, पाभरी हरवून गेलेली आहेत. सोवळ्यात नेसण्याची थाबळी सोवळ्याबरोबर कालबाह्य झालेली आहे. सोन्याचे भाव गगनाला भिडले आणि जुने सोन्याचे अलंकार विसरायला गेले. कोठीघरातील कोठ्या आहेत, पण कणग्या, ढोल्या ज्यात भरपूर धान्य भरलेले असायचे त्या आता गडप झाल्या आहेत. सूप खुंटीवरून बाऊलमध्ये आलं. एखाद्या वर्षी जेव्हा शेतात खूपच भरपूर धान्य येईल तेव्हा अडीअडचणीसाठी अंगणात मोठे मोठे पेव खणून त्यात ते धान्य साठविले जाई. एकेका पेवात कमीत कमी 10-10 पोते साठविले जाई. जेवण्याची पितळी, वाटकावन, बस्कर, माडक्याची उतरंड, फुंकणी, उखळ, मुसळ, खल आणि बत्ता, जातं, खुंटा, पावशेरा, शेर, मन, गुंज, आतपाव, छटाक वगैरे सर्व शब्द जे आहेत ते आता गायब झालेले आहेत. बदलत्या काळाबरोबर पीकदाणी सोडून सगळीकडे बिनधास्त आणि बिनदिक्कत पानपराग आणि माव्याच्या पिचकाऱ्या टाकणे हा जणू आता हक्क झाला आहे. अडकीत त्याचा हळूहळू हद्दपार होऊ घातला आहे. उंचीवर घर असेल तर घरात प्रवेश करण्यासाठी उताराचा रस्ता असायचा, त्याला चोप म्हणत असत. घरात प्रवेश केल्यावर लगेचच दोन्ही बाजूला बैठक असायची, तिला ढाळच किंवा ढेळच असे म्हणत होते. हे पण आता अडगळीतील नावे झालेली आहेत. लाईट आले आणि अनेक तऱ्हेचे दिवे गडप झालेत. काळानुसार आणि गरजेनुसार असे अनेक शब्द गडप होत असतात, तेच खूप नवे नवे शब्दही वापरात येत असतात.
भाषा ही सतत समृद्धच होत असते. विकास आणि प्रगती ही सतत चालूच राहणार आहे. फक्त गेल्या अर्धशतकात पूर्वी प्रचलित असलेल्या आणि पण विसरल्या गेलेल्या शब्दांची सहज आठवण झाली म्हणून हा सारा शब्दप्रपंच इतकेच, बाकी काही नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुम्ही हे शब्द याआधी कधी ऐकले आहेत का किंवा पहिल्यांदाच ऐकत असतील तर कमेंट करून सांगा. हे कॉपी पेस्ट आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. सर्वांना श्री स्वामी समर्थ.